नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पेन मेडिसिन जे आहे त्याच्यातल्या काही इंटरेस्टिंग ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर मी एक व्हिडिओ सिरीज करतो आहे. अधूनमधून जसा वेळ मिळेल <clears throat> आणि टॉपिक सुचतील तसे मी व्हिडिओज करणार आहे. तर काही लोकांमध्ये दुखणं हे जास्तीचं का असतं आणि त्यांना पेन टॉलरेट होत नाही <clears throat> आणि ते जास्त दिवस लांबतं, ते लाँग टर्म पेन कंडिशन ज्याला पर्सिस्टंट पेन किंवा क्रोनिक पेन असं म्हटलं जातं. आणि आजकाल फायब्रोमायल्जिया वगैरे नावाने काही आधुनिक जगातले आजार लाईफस्टाईलशी रिलेटेड आणि बरेचसे इतर फॅक्टर्सशी रिलेटेड मोठ्या प्रमाणावर वेस्टर्न कल्चरमध्ये वाढत आहेत, आपल्याकडे हे दिसू लागलेले आहेत. तर त्याचं एक्सप्लेनेशन जे आहे ते एक सोप्या <clears throat> डायग्राम्समधून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. तुम्हाला आवडलं तर इतरांना देखील शेअर करा. तर एखाद्याला इंजुरी झाली, उदाहरणार्थ या डायग्राममध्ये आता फायर त्याच्या पायाला लागली, म्हणजे त्याच्या पायाला भाजलं, तर त्याचा ब्रेन जो आहे तो रजिस्टर करतो की हे पेनफुल आहे, धोकेदायक आहे आणि ते दुखतं. ते ॲक्यूट पेनचा हा नमुना आहे. आणि मग जसं हिलिंग होतं, त्या भाजण्याच्या जो भाग आहे त्याचं हिलिंग होतं, तसं पेन कमी होऊन जातं. परंतु काही लोकांमध्ये हिलिंग झाल्यानंतरसुद्धा एक्सेसिव्ह पेन सुरू राहतं. म्हणजे त्याला पायाला इथे भाजलं आहे, त्याचा डेंजर सिग्नल ब्रेन ओळखतो आणि पेन क्रिएट करतो. आणि जसा वेळ पास टाईम पास होतो तसा आपला ब्रेन <clears throat> त्या पेनचं व्हॉल्यूम कंट्रोल करतो आणि त्याला कमी कमी करत चालतो. म्हणजे जसा रिस्क कमी होऊन जाते, धोका कमी होतो, तसा ब्रेन सिग्नल्स तसे पाठवतो आणि पेन कमी होतं, म्हणून रिकव्हरी होते. ज्या लोकांमध्ये पेन कंटिन्युअस राहतं, वाढतं आणि ते लाँग टर्म पेन कंडिशन्समध्ये एंटर करतात, पर्सिस्टंट पेन किंवा क्रोनिक पेनमध्ये, या लोकांमध्ये <clears throat> समस्या कुठे असते तर ही नर्वस सिस्टममध्ये असते. आणि ही नर्वस सिस्टम जी आहे म्हणजे आपल्या जिथनं इंजुरी झाली तिथून ब्रेनला कॅरी करणारे नर्व्स आणि ब्रेनमध्ये जे काय कंट्रोल मेकॅनिझम आहेत ते नियंत्रण करणाऱ्या नर्व्स आणि व्हॉल्यूम पेनचं कमी करणारे जे डिसेंडिंग <clears throat> pathways असतात, मॉडरेशन म्हणतो आम्ही त्याला, हे याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो. आणि हा प्रॉब्लेम करण्यासाठी कुठले कुठले घटक असतात तर ते या डायग्राममध्ये समराईज केलेले आहेत.
की ज्या आपल्या पेन प्रोसेसिंगला इम्पॅक्ट करतात आणि म्हणून काही लोकांना पेन खूप अफेक्ट करत नाही आणि काही लोकांना दुखणं जे असतं पेन हे खूप अफेक्ट करते, त्यांना पर्सिस्टंट पेन कंडिशन होऊन जाते, जुनं दुखणं उभं राहतं. कारण अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्या ब्रेनच्या पेन प्रोसेसिंगवर काम करतात. उदाहरणार्थ past and present life experiences, म्हणजे जुन्या काही दुखण्यांचा त्यांची हिस्ट्री असेल, अनुभव असतील तसे, त्यांची पेन नीट ट्रीट झालेली नसेल पूर्वी, तर अशा लोकांना त्यांचा ब्रेनमध्ये नर्वस सिस्टममध्ये त्याची मेमरी राहते आणि मग नव्याने काही इंजुरी झाली तर ते they can land up in chronic pain situations. आणि फोकस ऑफ अटेन्शन, <clears throat> एखाद्याची जर स्वभाव असा असला ॲटिट्यूड की तो सारखा तो किंवा ती सारखा त्या पेनवरच फोकस करतात, आपल्या लक्षणांवरच फोकस करतात, पेन असेल, फटीग असेल, <clears throat> depression असेल, त्याच्यावर ते कॉन्सन्ट्रेट करतात. तर अशा लोकांमध्ये सुद्धा त्यांचा पेन क्रोनिक स्टेटमध्ये जाण्याची शक्यता असते. याच्यात मग काही लोकांना ते की हे पेन म्हणजे आता म माझा हाड गेलं, माझ्या बॉडीचा टिश्यू गेला, माझा पाठीचा कणा अगदी नाजूक झाला आहे, मी जर हालचाल केली तर तो अजून त्याच्यामध्ये डॅमेज होईल, अशा प्रकारचं त्यांचं कॅटास्ट्रोफायझेशन ची प्रोसेस, म्हणजे अगदी सगळ्यात निगेटिव्ह जे आहे ते विचार करतात ते. आता माझं काही खरं नाही, आता मला काही चालता येणार नाही, मला आता काठीच लागेल किंवा मला आता व्हीलचेअरच लागेल, असं. पेन मेमरीज, पुन्हा जुन्या मेमरीज असतात नर्वस सिस्टममध्ये पेनच्या, पूर्वीच्या दुखण्याच्या, पूर्वीच्या बॅडली मॅनेज पेनच्या, त्यासुद्धा अफेक्ट करू शकतात. लहानपणी काही इंजुरी झाली असेल किंवा तरुण वयात काही झाले असेल तर ती नंतर त्या इंजुरीमुळे पुन्हा क्रोनिक पेन स्टेटमध्ये लोक जाऊ शकतात त्या पेनच्या मेमरीमुळे. पुढचं आहे मूड, एन्झायटी, अँगर, डिप्रेशन, म्हणजे सायकोलॉजिकल स्टेट जे ब्रेनमध्ये सेंटर्स असतात की ज्याच्यामध्ये लिम्बिक सिस्टम, आपली इमोशन्स कंट्रोल करणारी जी सिस्टम आहे, याच्या स्टेटनुसार जर एखाद्याला सायकॅट्रिक सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्सची हिस्ट्री असेल तर ह्या लोकांचंसुद्धा पेन प्रोसेसिंगचा जो व्हॉल्यूम कंट्रोल असतो हा व्यवस्थित होत नाही आणि त्यांचा व्हॉल्यूम वरच्या दिशेने चालला जातो आणि ते क्रोनिक पेन स्टेटमध्ये जाऊ शकतात. कारण त्यांना इतर गोष्टी होतात, त्यांना इतर पास्ट मेमरीज असतात, पास्ट लाईफ एक्सपिरियन्सेस असतात, त्यांचा फोकस ऑफ अटेन्शन त्यांच्या अँझायटी आणि अँगर डिप्रेशनमुळे तो पेनवर फोकस करतात, डिसॅबिलिटीवर फोकस करतात, त्यामुळे they can land up in chronic pain state. Sleep center, sleep एखाद्याची झोप नीट होत नसेल तर ह्या लोकांनासुद्धा स्लीप सेंटर्स, इमोशन सेंटर्स जे असतात ब्रेनमधले, स्लीप आणि इमोशन सेंटर्स, कॉग्निटिव्ह सेंटर्स हे एकमेकाशी स्ट्रॉंगली कनेक्टेड असतात. त्यामुळे एखादा चांगला झोपला नाही, त्याचा मूड चांगला नसेल कंट्रोलमध्ये, तर त्याचं पेन चे जे पाथवेज असतात ते पुन्हा रिॲक्टिवेट होतात आणि मग त्यांचं पेन वाढतं. म्हणून स्लीप मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा भाग असतो क्रोनिक पेनमध्ये. जेनेटिक्स, काही फॅमिलीजमध्ये असं दुखण्याच्या समस्या असतात. आता आम्ही बघतो पेन क्लिनिकला एखाद्या एखादा व्यक्ती येते, ती म्हणते मला सगळं अंग पूर्ण दुखतं अंगाभर, त्यांना फायब्रोमायल्जिया असतो किंवा इतर कुठलं पेन कंडिशन असते. त्यांना विचारलं तर ती म्हणते हो माझ्या आईला पण फायब्रोमायल्जिया आहे, माझ्या बहिणीला पण असेच लक्षणं सुरू झाले आहेत. तर ते जेनेटिकली पण या गोष्टी होऊ शकतात. फायब्रोमायल्जिया परफेक्टली जेनेटिकली होतो असं नाही, पण लाँग टर्म पेन कंडिशन्समध्ये असे फॅमिलियल असोसिएशन दिसून येतात. आणि काही लोकांच्या नर्व्स नर्वस सिस्टम वेगवेगळ्या कारणाने सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे त्यांचं देखील एकदा दुखापत झाली की ते या सगळ्या <clears throat> पेनच्या प्रोसेसिंगमुळे, वेगवेगळ्या फॅक्टर्समुळे त्यांच्या नर्व्स सेन्सिटिव्ह होऊन जातात आणि मग they can land up in chronic pain state. तर याच्यासाठी काय करायचं असतं, याला काही पर्याय नाही का? तर याला पर्याय असतो मित्रांनो. याला केवळ फक्त गोळ्या, औषधं, इंजेक्शनं, सलाईन किंवा सी टी स्कॅन करणे आणि वेगवेगळे स्कॅन्स करणे याचा फारसा उपयोग होत नाही. आयसोलेटेड थेरपीचा उपयोग होत नाही. एखादं स्पेसिफिक डायग्नोसिस करायसाठी स्कॅन किंवा डायग्नोस्टिक टेस्ट करणं ठीक आहे, पण व बऱ्याच वेळेला प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये असं दिसून येतं की एखाद्याचं काही दुखणं, पाठदुखी आहे, काही दुखणे आहे, तर एक डॉक्टर स्कॅन करतो, मग दुसरा परत दोन वर्षांनी स्कॅन करतो, मग तिसरा परत अजून काहीतरी करतो आणि त्याच्यात ते क्लिअर झालेलं असतं की कुठलंही सर्जिकली ट्रीटेबल रिझन नाही, मेडिकली ट्रीटेबल क्युरेबल रिझन नाही, ही पर्सिस्टंट पेन स्टेट आहे. तर अशा वेळेला पेशंटच्या ह्या फॅक्टर्सवर काम करावं लागतं. त्याला आम्ही बायोसायकोसोशल अप्रोच असं म्हणतो. म्हणजे बायोलॉजिकल काही ट्रीटेबल गोष्टी असतील, काही मेडिसिन्स या नर्वची जी सेन्सिटिव्हिटी आहे ती कमी करणाऱ्या असतील, किंवा झोप इम्प्रूव्ह करण्यासाठीचे काही टेक्निक्स, टिप्स, मूड अँगर कंट्रोलसाठी सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, मेडिटेशन, माइंडफुलनेस, काही ब्रिदिंग टेक्निक्स किंवा गरज असली तर मेडिसिन्स त्याच्यासाठी. हे जे pain memories, past life experiences, एखाद्याला लहानपणी अब्यूज झाला आहे, तरुण वयात किंवा चाइल्ड असताना अब्यूज झाला आहे, कोणाला तर मेंटली टॉर्चर केलं, बुलिंग केलं, सेक्शुअली टॉर्चर केलं आहे, अब्यूज केलं आहे, तर त्या गोष्टींचं काउन्सिलिंग आणि त्याच्यावर काम करणं त्या पास्ट एक्सपिरियन्सेसवर, हे सगळं महत्त्वाचं असतं. आणि फोकस ऑफ अटेन्शन, जर ते सारखे चुकीचे विचार कर चक्रामुळे त्यांचं पेन वाढत असेल तर त्यांना cognitive behavioural therapy, A C T acceptance and commitment therapy आणि वेगवेगळ्या अजून कंपॅशन फोकस थेरपी वगैरे असे सायकोलॉजिकल अप्रोचेस स पेन सायकॉलॉजिस्ट जे असतात ते वापरतात. असं याला सर्वांगीण होलिस्टिक सेल्फ मॅनेजमेंट अप्रोच करावा लागतो लाँग टर्म पेन कंडिशनसाठी. तर I hope की यातून तुम्हाला दुखणं जे आहे ते असं क्रोनिक का होतं, पर्सिस्टंट का होतं, why some people land up in chronic pain state, याचं एक्सप्लेनेशन मी देऊ शकलो आहे. अजून काही व्हिडिओज मी या सिरीजमध्ये करेल, तेव्हा जुळलेले राहा आणि इतरांना ज्यांना संबंधित जे आहेत त्यांना शेअर करा. Take care, bye bye.